नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये maruti mane यांच्याबद्दलचा पत्रकाराने सांगितलेला एक किस्सा आणि त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती आपण आणलेली आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही तुम्हाला विनंती. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला अनेक गोष्टी समजतील पैलवान maruti mane यांच्याबद्दल आणि आपल्या या चॅनलवरती पूर्वीही व्हिडिओ होऊन गेलेले आहेत त्यांच्या माहितीबद्दलचे. पण मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा नव्याने आपल्यासमोर ही माहिती येत आहे. मित्रांनो, पैलवान म्हणजे गावातला हिरो असायचा आणि हिंद केसरी maruti mane म्हणजे सुपरस्टारच. प्रत्येक भावी पैलवानाला मारुती मानेच्या ताकदीची साक्ष दिली जायची. पारावर बसलेलं काटकुळं म्हातारं पण मारुती भाऊ विष्णू सावर्डेकरला घुटना मारून कसं चितपट केलं होतं याचं सागर संगीत वर्णन करून दाखवायचं. ऐकणाऱ्याची छातीसुद्धा फुगून पैलवान व्हायची. एकूणच काय तर लोकांचं मारुती मानेंवरचं जीवापाड प्रेम होतं. मित्रांनो, मारुती मानेंचं मूळ गाव कवठेपिरान, तालुका मिरज, जिल्हा सांगली. वयाच्या आठव्या वर्षी अंगाला कुस्तीची लाल माती लागली, ती आयुष्यभर सुटलीच नाही. दिल्लीचे पैलवान ज्याला घाबरतात असा तो maruti mane म्हणून त्यांची प्रसिद्धी पंचक्रोशीत झाली आहे. भाऊंनी कवठेपिरानचं नाव फक्त दिल्लीतच नव्हे तर ऑलिम्पिक, आशियाई गेम्सपर्यंत नेलं आहे. वाघ जंगलाचा राजा आहे हे सांगायला लागत नाही, तर गावातलं नेतृत्व भाऊंकडे येणं हे नैसर्गिकच होतं. गावातले सगळे मोठे निर्णय मारुती मानेंच्या सल्ल्यानेच घेतले जायचे. पंचवीस वर्ष सलग ते गावचे सरपंच राहिले. गावकऱ्यांनी त्यांना जिल्हा परिषदेवर पाठवलं. भाऊ म्हणतील तोच सरपंच, भाऊ म्हणतील तोच सोसायटीचा चेअरमन. कवठेपिरान गावानं निवडणूक कधीच बघितली नाही. तेव्हा वसंतदादा सांगली जिल्ह्याचे नेते होते. मारुती मानेंनी त्यांचं नेतृत्व स्वीकारलं. वसंतदादांच्या साखर कारखान्यात आधी संचालक आणि नंतर उपाध्यक्ष पदाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली. एकदा rajiv gandhi महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते. सांगलीत कामगार भवनात काँग्रेस कमिटीची मीटिंग होती. तेव्हा राज्यसभेसाठीचा एक खासदार सांगलीतून निवडला जाणार आहे अशी चर्चा होती. इच्छुकांनी कामगार भवनात गर्दी केली होती. राजीव गांधींचं भाषण चालू होतं. साडेसहा फूट उंची, धिप्पाड शरीर, डोक्यावर फेटा, अंगात धोतर अशा वेशात हाताची घडी घालून उभारलेला मारुती मानेंकडं राजीव गांधींचं लक्ष गेलं. राहून राहून त्यांच्या डोळ्यापुढं मारुती मानेंची मूर्ती उभी राहू लागली. त्यांनी अखेरीस आपल्या पी एला विचारलं, की ये भीम का पैलवान कौन है? पीए म्हणाला, यही तो maruti mane जिन्होंने भारत को कुश्ती में सुवर्ण पदक दिलाया. rajiv gandhi वसंतदादांना म्हणाले, इन्हें ही बनाएंगे सांसद. अख्खं सभागृह अवाक झालं. टाळ्यांचा दुमदुमाट झाला. हिंदकेसरी maruti mane राज्यसभेचे खासदार बनले. पहिल्यांदाच एका पैलवानाला हा मान मिळाला होता. राज्यसभेत त्यांनी पाऊल टाकल्यावर सगळ्यांच्या माना त्यांच्याकडेच फिरायच्या. रोखठोक स्वभावाच्या कुस्तीतले डाव सगळे यायचे, पण राजकारणातले छक्के पंजे त्यांना कधी आलेच नाही. राज्यसभेमध्ये तर सगळे एकापेक्षा एक राजकारणाचे खिलाडी होते. मित्रांनो, ज्येष्ठ पत्रकार अशोक जैन यांनी एक किस्सा लिहून ठेवला होता. नवीनच सदस्य झालेले maruti mane सभागृहात जास्त बोलायचे नाहीत, पण त्यांना सांगलीच्या जनतेचे प्रश्न मांडायची खूप इच्छा असायची. एकदा राज्यसभेत ओरिसाच्या आदिवासींच्या प्रश्नांची चर्चा चालू होती. अचानक maruti mane उठले आणि त्यांनी जम्मू ते पुणे चालणारी झेलम एक्सप्रेस कोल्हापूरपर्यंत आणली जावी अशी मागणी केली. दिल्लीला ठगांचे शहर म्हणून ओळखले जाते आणि सर्वात मोठे महाठग संसदेत बसतात. मारुती मानेंच्या या निरागस प्रश्नामुळे सदस्यांनी अख्ख्या सभागृहात हशा पिकवला. रेल्वेचा प्रश्न संपून आदिवासी प्रश्नांची चर्चा सुरू होती. गणित भाऊंच्या ते लक्षात आलेच नव्हते. शेजारीच बसलेल्या प्रतिभाताई पाटील यांनी त्यांना समजावून सांगितले. हा गोंधळ एवढ्यावरच थांबला नाही. पुढे रेल्वेच्या विद्युतीकरणात काही प्रश्न सुरू झाले. सभापती व्यंकट रमण यांनी माने हे नवे सदस्य असून त्यांना रेल्वे संदर्भात काही विचारायचे होते हे लक्षात घेऊन त्यांनी त्यांचं नाव पुकारलं. भाऊंनी आपला मागचाच झेलम एक्सप्रेसचा स्टॉप कोल्हापूरपर्यंत वाढवण्याचा प्रश्न परत विचारला. यावेळी चर्चा रेल्वे विद्युतीकरणाबद्दल चालू असल्याने इथे देखील हा प्रश्न अप्रस्तुत होता. पुन्हा काही सदस्य हसले. रेल्वे राज्यमंत्री माधवराव सिंधिया यांनी सध्या तरी झेलम एक्सप्रेसचा विद्युतीकरणाचा कोणताही इरादा नाही असं सांगून मारुती भाऊंना सांभाळून घेतलं. असे होते खासदार maruti mane. त्यांच्याकडे राजकीय चालाकी व धूर्तपणा नव्हता. आपल्या भागातल्या माणसांचा प्रश्न सोडवण्याची तळमळ होती. भले त्यासाठी कधी कोणी चेष्टा केली तर ते लाजले नाहीत. कुस्तीप्रमाणेच आपल्या भागाचा प्रश्नाचा चिवटपणे निकाल लावणारा नेता म्हणून त्यांना संसदेत ओळखलं जातं. राजकारणाच्या फडात यशस्वी झाले नाहीत म्हणून अनेकजण त्यांचं नाव घेतलंही, पण त्या अगोदर प्रत्येकानंच हा विचार करावा की ते असे पैलवान होते जे जनतेसाठी आणि रसिकांसाठी काळ आणि वेळ हे गणित कधीच मांडत नसत. तर मित्रांनो, हे असे होते कवठेपिरान गावचे maruti mane. हे खासदार झाल्यानंतर कशा प्रकारे आपल्या गावाचं नेतृत्व केलं, आपल्या महाराष्ट्राचं नेतृत्व केलं आणि त्यांनी सभागृह कसे वाजले जायचे, कसे गाजले जायचे याबद्दलचा हा किस्सा होता. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून लोकांनाही कळेल की मारुती मानेंचं हे नेतृत्व खासदार म्हणून हे कसं होतं, एक कुस्तीपटू म्हणून कसं होतं, हे लोकांपर्यंत, लोकांच्या मनापर्यंत हे रुजलं जाईल आणि त्यानंतर आपले हे मारुती भाऊ माने हे लोकांसमोर येतील, तेही नव्याने. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या या चॅनलवरती महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि रुस्तम हिंद अशा प्रकारच्या पैलवानांची संपूर्ण प्लेलिस्ट आहे, तर तीही प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता. त्या प्लेलिस्टमध्ये अशा प्रकारच्या पैलवानांची संपूर्ण माहिती आहे, तीही तुम्हाला कळेल. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आपल्याला नवनवीन पैलवानांची माहिती मिळत राहील आणि अशाच काही किस्स्यांबद्दल तुम्हाला कळत राहील. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या पैलवानासोबत, पैलवानांच्या माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.